नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. नमस्कार यूट्यूब फॅमिली, खूप खूप स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं पुन्हा आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आहे चतुर्थी, त्यानिमित्त सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. तर आता रात्रीच्या जेवणामध्ये मी काय काय बनवणार आहे ते तुम्हाला सांगणार आहे. तर नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, एक लाईक करायला विसरत जाऊ नका. शॉर्ट व्हिडिओ पण खूप छान आहेत आपले, शॉर्ट व्हिडिओ पण नक्की बघा सगळ्यांनी आणि असंच नेहमी सपोर्ट करत राहा. चला तर बघूया काय काय बनवते मी आज. तर बनवणार आहे मी आज हे शेवग्याच्या शेंगा उकडून ठेवलेल्या आहे मी. मी त्या काळ्या नाही करणार आहे आज, आज मी ग्रेव्ही टाईप करणार आहे. ग्रेव्हीच्या शेवग्या शेंगा आहे त्यासाठी मी खोबरं काढून ठेवलेलं आहे. बटाट्याची चटणी करणार आहे, उकड बटाटे उकडून ठेवलेलं आहे, बटाटा वाटाणा मिक्स चटणी करणार आहे. त्यानंतर करणार आहे मी पराठ्याचं पीठ भिजवून ठेवलेलं आहे, पालकचे पराठे करणार आहे मी. आणि मेन म्हणजे खायला जास्त जण नाहीत तर सगळं थोडं थोडं करायचं, पण मग काहीतरी नवीन आणि स्पेशल करायचं, त्यामुळे सगळं थोडं थोडं करणार आहे मी आज सगळं.
बाबाला बी बनवून दिलं. खुर्ची आणि खुर्ची.
तर किती पदार्थ होत आहे आपले, एक पराठा, एक चटणी, दोन तीन शेवग्याची शेंग आणि एक मोदक करणार आहे. आणि त्याच्यानंतर आळूच्या पानाची वडी पण करणार आहे मी आज. हे बघा, हे ना पानं धुवून ठेवलेले आहे आणि खूप छान आणि सोप्या पद्धतीने मी आळूच्या पानाची वड्याची रेसिपी पण तुम्हाला दाखवते यामध्ये, नक्की बघा सगळ्यांनी. तर अशा पद्धतीने एक दोन तीन चार पाच पाच सहा पदार्थ आहेत आज जेवायला.
अजून मोठा पाच.
तर या सगळ्यांनी जेवायला बघूया पुढे. मसाला काढलेला आहे आळूच्या पानाच्या वड्यांसाठी. चार पाच लसणाच्या पाकळ्या टाकलेल्या आहे, चार पाच मिरच्या टाकलेल्या आहे. थोड्याशा कमी करते कारण की मिरच्या लाल आहे, मुलं काही जास्त तिखट खात नाही त्यामुळे. त्याच्यात जिरे पण टाकून घेतले मी. आता हे मिक्सरमध्ये बारीक करून घेते आणि पीठ कालूया मग त्याचं. बघू शकता मी हे मसाला काढलेला आहे मिक्सरमधून. आता यामध्ये मला बेसन पीठ कालायचं आहे, तोपर्यंत मी भाजीची तयारी करून घेते. म्हणजे कसं टाइमपास नको ना, एक एक होत राहतं.
हा बाय.
आणि या साईडला भात लावते आता, कारण की खूप पदार्थ बनवायचे आपल्याला, झाले पाहिजे पटकन सगळे.
हवा तिथं दूध बनवायला पुरा मोदी सारखं.
दाखवते तुम्हाला. तर भाजीची तयारी झालेली, मी ग्रेव्ही पण करून घेतली आहे. किती छान मस्त अशी ग्रेव्ही झाली, बघू शकता तुम्ही. हे बघा. तर आता बनवणार आहोत आपण शेवगा मसाला आज. बघू शकता किती छान झालेली भाजी.
मी यामध्ये बेसन पीठ काढून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये मिरची, लसूण आणि जिरे आपण मिक्सरमधून फिरून घेतलेले होते. मी हळद ॲड केली आणि चवीनुसार मीठ पण थोडं टाकलेलं आहे मी ऑलरेडी, पण बेसन पीठ थोडंसं जास्त झालं आहे माझ्याकडून, त्यामुळे मी आणखी थोडंसं मीठ ॲड करते. जास्त काही टाकत नाही मी यामध्ये मसाले वगैरे, कारण की ना जे असं गावाकडच्या पद्धतीने नॅचरल असतं ना तेच खूप छान लागतं. ते कोणी कोणी लाल मिरची पावडर टाकतं, गरम मसाला वगैरे खूप सारे तिखट टाकतात, ते मला काही जास्त आवडत नाही. त्यामुळे आम्ही म्हणजे साधं सिंपल एकदम गावाकडच्या पद्धतीने बघा तुम्ही आता तांदळाचं वगैरे नाही, मी फक्त गव्हाचं पीठ टाकलं थोडंसं यामध्ये आणखी. बघू शकता तुम्ही आता ही मी मिक्स करते चांगलं. मी बेसन पीठ कालून घेतलेले मस्त छानपैकी. चला तर गव्हाचं पीठ पण मळून घेते मी. भाजी होते, भात होतोय, बघा तुम्ही. तर बघू शकता तुम्ही, हे बघा मोदक पण झालेले आहेत आपले. इकडं पापड्या पण तळलेल्या मी, बटाट्याची चटणी होतीये, भाजी झाली, आता चपात्या आणि पराठे करून घेते मी. बघू शकता देवाला गणपती बाप्पाला मोदक.
मम्मी नंतर आम्हाला देशील का?
नंतर तुम्हालाच आहे ना बाळा, थांब ना थोडंसं. हे बघा गणपती बाप्पाला मोदक बघू शकता तुम्ही, मोदक पण झाले आपले. पापड्या पण तळून ठेवल्या. आता बटाट्याची चटणी होतीच आहे. म्हणजे बटाट्याची चटणी म्हणजे खूप जणांना प्रश्न असतो बरं का, काय ना आम्ही जे सुकी भाजी बोलतात ना तुम्ही, त्याला आम्ही चटणी बोलतो बरं का, असं आहे ते, कन्फ्यूज होऊ नका. बटाट्याची भाजी पण होती आहे. बघू शकताय तुम्ही आपल्या चपात्या झालेल्या आहे इकडे. आणि इकडे जे कोणी कोणी याला पराठे म्हणतात, पराठे पातळ असतात, तर पालकपासून मी उदाहरणार्थ धपाटे असं वेगवेगळे नाव आहेत. तर मी हे बघा कसे केले धपाटे, खूप छान असे मस्त आणि चवदार असे मी कपड्यावर हे करते बरं का, कारण की ना ते असं डायरेक्ट तव्यावर ना पातळ नाही होत, खूप जाड जाड होतात. बघा किती छान झाले मस्त.
जरा काढतो मेरा चॅनल ब्युटी.
चला तर मी अशा पद्धतीने सगळे धपाटे करून घेतलेले आहेत. आता बनवूया आळूच्या पानाच्या वड्या. आता वड्याची तयारी करते मी, बघा तुम्ही. चला तर तुम्ही बघू शकताय आपण आळूच्या पानाच्या वड्या तयार करूया. मी पानं स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. हे आपलं बेसन पीठ
मम्मी काय तू
असं पूर्ण पानाला असं लावून घ्यायचंय आपल्याला बॅक साईडने.
मग तू काय करू राहिली? मग तू काय
असं ह्या पद्धतीने पूर्ण पानांना मी पीठ लावून घेते, बघू शकता तुम्ही. जास्त जाड पण नाही लावायचं, कारण की ना ती वडी खूप जाड होते आणि त्यामधलं पीठ आहे ना ते व्यवस्थित म्हणजे काय म्हणतात त्याला
भी ले लेते
शिजल्या जात नाही किंवा मग ती वडी भाजल्या जात नाही व्यवस्थित, त्यामुळे जास्त लावायचं नाही आपल्याला, पातळच लावा. वडी पण पातळ होते आणि पटकन भाजते तळते पण लगेच. बघा असं सगळ्या वड्या मी हे करून घेणार आहे. तर चला तव्यावरती मी तेल टाकून घेतलेलं आहे. तवा ऑलरेडी गरम होता कारण की आपण पोळ्या केल्या होत्या त्यावर. या अशा वड्या पूर्ण वड्या तव्यावरती पसरून घ्यायच्या, असं मस्त छान टाकून घ्यायच्या. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, एक लाईक करायला विसरू नका. हे बघा अशा पद्धतीने कमी गॅसवर मस्त छान दोन मिनिटे आपण झाकून ठेवूया, म्हणजे छान होतील त्या. तर चला बघू शकता तुम्ही, हे बघा मी पूर्ण वड्या अशा म्हणजे पलटी मारलेल्या आहे, खूप छान झालं आहे. आणखी कच्च्या आहेत त्या काही. तर पुन्हा आपण म्हणजे दोन मिनिटं कमी गॅसवर झाकून ठेवूया. तर बघू शकता तुम्ही खूप छान अशा मस्त आळूवड्या झालेल्या आहे आपल्या. मी खात नाही आता कारण की आज चतुर्थी आहे, त्यामुळे उपवास सोडेल तेव्हा खाऊन खाईल, आता नको. बघा खूप छान झालेलं आहे आणि खूप चविष्ट लागतात, नक्की ट्राय करा. बघू शकता पूर्ण स्वयंपाक झालेला आहे आपला. काय काय केलेलं आहे तुम्ही बघा. हे आहे शेवग्याची शेंगाची भाजी ग्रेव्हीची, त्यानंतर आहे पालकचा पराठा, त्यानंतर आहे पापड्या, चपाती, भात, बटाट्याची आणि वाटाण्याची कोरडी भाजी, मोदक, आळूवड्या. कसं वाटतंय नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि माझे सगळे भाऊ म्हणतात की वैष्णवीताई फक्त खिचडी करतात, तर मी खिचडी नाही करत कारण की मला स्वयंपाक करायला खूप आवडतं.
पण म्हणजे असं जास्त तेलकट वगैरे कोणी खात नाही, त्यामुळे जे असतं ते रोजचं जे आहे तेच जास्त बनवते मी. असं काहीतरी काहीतरी स्पेशल असेल तेव्हाच बनवते. तर चतुर्थीनिमित्त स्पेशल आहे आज सगळे हे. कसं वाटतंय नक्की कमेंटमध्ये सांगा, कमेंट करायला विसरू नका. नक्की या सगळ्यांनी जेवायला आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कसं वाटतोय तेही कळवा नक्की कमेंट कमेंट करायला विसरू नका.
तू त्यांची
पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you so much, सगळ्यांचे धन्यवाद. स्वराज विराज जेवायला बसलेले. सूर कसं झालं सांग नक्की, काय काय छान झालं, काय काय आवडलं तुला?
भारी सगळं
वीरू हे याच्यात ठेव ना वाटी, जवळ ताट घ्या.
मोठी मोठी
हम्म हा हे बघा आमचं वीरू शेट. वीरू कसं झालं जेवण?
चार.
खा पटापट संपवायचा आज, फिनिश करायचं सगळं.